नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील संविधान गौरव समारंभ सोहळ्याने देशाला घडवले खरे राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन. सर्व धर्मीय धर्मगुरू, सर्व पक्षीय पदाधिकारी एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. भारत देशाच्या संविधानाला यंदा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतीय संविधानाचे हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये शासकीय पातळीवर संविधान जनजागृतीचे विविध उपक्रमान्वये कार्यक्रम राबवले जात असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र सचिव व माजी नगराध्यक्ष, लोणावळा नगर परिषद सूर्यकांत वाघमारे यांच्या संकल्पनेतून सर्व जातीय, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, सर्व संघटनांना एकत्र घेऊन लोणावळ्यातील प्रसिद्ध आर्किटेक्ट दत्तात्रय येवले यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी संविधान गौरव समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मावळा पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी भव्य संविधान रॅली मिरवणूक काढण्यात आली. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाले असल्याने भारतीय संविधानाचे हे अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय संविधानाची भव्य प्रतिमा, देशाचे संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना प्रदान करणारा फोटो हे संविधान गौरव रॅलीचे मुख्य आकर्षण होते. नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी सर्व राष्ट्रपुरुषांना पुष्पहार अर्पण करून संविधान गौरव सोहळा प्रारंभ झाला. यावेळी सर्व धर्मगुरू यांचे हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सर्व धर्मगुरू आणि संविधान गौरव समितीच्या पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाने सर्व धर्मियांना एकत्र बांधून ठेवले आहे, त्यामुळे भारताचे संविधान जगात सर्वोत्तम असे आहे, असा उल्लेख सर्वच वक्त्यांनी केला. संविधान गौरव समितीचे अध्यक्ष दत्तात्रय येवले यांनी लोणावळा येथील संविधान गौरव समारंभ हा देशात प्रथमच होत आहे, त्यामुळे जनतेला दिशा आणि ऊर्जा देणारा असा हा कार्यक्रम असल्याचे सांगितले. यावेळी विविध सामाजिक संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध धर्मातील मान्यवरांना भारतीय संविधानाच्या अशा 75 प्रतींचे वितरण करण्यात आले. संविधान गौरव समारंभामुळे सर्व धर्म समभावाचे संपूर्ण महाराष्ट्राला दर्शन लोणावळ्याच्या या कार्यक्रमाने घडवले असल्याचे या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक सूर्यकांत वाघमारे यांनी सांगितले. सर्व पक्षीय अध्यक्ष यात नासिरभाई शेख, मौलाना अजीज उल्ला खान, कुरेश रामपूरवाला, देविदास कडू, अरुण लाड, विलास बडेकर, संजय भोईर, कमलशील मस्के, प्रतिभा खळदकर, सुधीर रायलकर, आनंद गावडे, भिकू विरत्न महाथेरू यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निखिल कवीश्वर यांनी केले. सूत्रसंचालन बापूलाल तारे यांनी तर आभार संजय गायकवाड यांनी मानले. या रॅलीत माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधवसह सर्वपक्षीय नागरिकांनी हजेरी लावली. रॅलीत शहरातील शाळा, विविध शासकीय कार्यालय, क्लब, विविध संस्था आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.
समोर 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 समोर.
सर्वांचीच उन्नती आणि प्रगती व्हावी आणि हा भारत गुण्यागोविंदाने नांदावा ही या दिव्याच्या चरणी मनपूर्वक प्रार्थना. नगरसेविका, सर्व नगरसेविका, सर्व महिला भगिनी या. जंगबहादूर बक्षी, आनंद गावडे सर यांनाही विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. ज्या मान्यवरांची नाव घेतले त्यांनी कृपया या ठिकाणी बसायचं आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
धन्यवाद.
देण्यासाठी आदरणीय कमलशील मस्के या ठिकाणी उपस्थित होत आहे.
अध्यक्षस्थान जे आपले पालेकर
मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या सभेचे आणि सर्वच जातीचे, पंथाचे धर्मगुरू आणि उपस्थित बंधू भगिनी, खरं तर आपण सगळ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या लोणावळा शहरामध्ये जो संविधानाचा गौरव करण्यासंदर्भामध्ये 75 वर्ष जे आपल्या संविधानाला झालेले आहे त्या संदर्भामध्ये आलेलं आहे, त्या संदर्भात त्याच्यासाठी आपण सगळे उपस्थित राहिलात. मी सर्वप्रथम समितीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अविरतपणे परिश्रम करून हे संविधान या देशाला अर्पण केलं. आणि हे संविधान अर्पण झाल्यानंतर खरं तर या कायद्याचं आणि सरकारचं उगमस्थान म्हणून या संविधानाकडे बघितलं गेलं.
असेच काम करत राहून संविधानाबद्दल जनजागृती करेल याबद्दल काही शंका नाही. हे दोन शब्द बोलून मी माझे हे शुभेच्छा संपवतो. धन्यवाद.
आहे. खरं म्हणजे तर आमचे मित्र सूर्यकांतजी वाघमारे यांच्या संकल्पनेतून हा गौरव समारंभ होत आहे आणि लोण्यातील आपल्या सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी याला साथ दिली आणि या कार्यक्रमाला माझी कार्याध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचे पहिलं आमच्या कमिटीचे आभार मानतो. आज माझं हे भाग्य आहे का मला संविधानच्या दिवस संविधान समारंभामध्ये मला बोलायला दिलं. खरं म्हणजे तर भारतीय संविधान हा आपला देशाचा सर्वोच्च कायदा आहे. आपण नेहमी आपल्या भाषणात संविधान संविधान म्हणत असतो, पण आपल्याला मला वाटतं बहुतेक लोकांना संविधान कोणी वाचलं नसेल किंवा ठराविक लोकांनीच वाचलं असेल.
भाऊ बडेकर या ठिकाणी आपल्या
व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या या उत्सव समारंभाचे अध्यक्ष आर्किटेक्ट दत्ताभाऊ
सुधीर राईलकर यांनी कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
जास्त कोणाला काही बोलणार नाही. संविधानाबाबतीत सर्व लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे, परंतु आम्हाला आज हे सगळ्या पाहून खूप आनंद होतो आहे की आपल्या लोणावळा शहरातील सर्व समाज, धर्म, संघटना एकत्र येऊन आज संविधानाचा गौरव करण्यासाठी एकत्र आलेले आहेत. मी लोणावळा व्यापारी संघटनेतर्फे सर्वांचे अभिनंदन करतो आणि ग्वाही देतो की लोणावळ्यातील सर्व व्यापारी आपल्यासोबत आहेत आणि यापुढेही राहतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः मी अभिवादन करतो. यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून देशभर संविधान दिन साजरा करण्यात यावा. त्याचप्रमाणे आपल्या लोणावळा शहरामध्ये ही संकल्पना
आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावेत.
सभी का धन्यवाद और उपस्थित सभी जातियों के धर्मगुरु और लोनावाला के सभी नागरिकों को मेरा नमस्कार है. सबसे पहले मैं इस समिति के ऑर्गेनाइजरों को तहे दिल से धन्यवाद करता हूँ कि जिन्होंने इतने बड़े इस ऑर्गेनाइज किया. संविधान के प्रति हर एक नागरिक को जागरूक होना बहुत ज़रूरी है. संविधान क्या है? 1947 की आज़ादी के बाद पंडित जवाहरलाल
के लिए हम यहाँ हाजिर हुए हैं. मेरा मानना है कि हमारे संविधान का आदर करना, उसको समझना, उसके अंदर जो प्रोविजंस है, उसके अंदर जो आर्टिकल्स है, उस प्रोविजंस को समझकर हमको हमारी ज़िंदगी को बताना, बिताना और हमारी ज़िंदगी को उस तरह से
छत्रपती शिवराय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर आणि लोणावळेकर जनता, शाळांचे विद्यार्थी, आज खरं तर एक खूप महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम या लोणावळा शहरामध्ये या समितीने आयोजित केलेला आहे. संपूर्ण भारत आज संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहे. सरकारी कार्यालये असतील, खाजगी संस्था असतील, या सगळीकडे.
आपला भारत हा विविधतेने नटलेला देश आहे.
संविधानासंदर्भात एक गौरव म्हणून जी आपण एक समिती स्थापन केली, त्या समितीने आज आयोजित कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व माझे माता भगिनी, व्यासपीठावरील सर्व माझे मान्यवर गुरुजी, आज खरं तर संविधानावरती बोलण्याएवढे कोणी आपल्यामध्ये कोण नाही आहे. ज्यांनी संविधान लिहिलं त्यांना आज खरं तर देवामध्येच मानलं पाहिजे की जी व्यक्ती संविधान लिहू शकते म्हणजे एक धर्मच लिहू शकते, म्हणजे एक ग्रंथच लिहू शकते. खरंच सांगायला गेलं तर ती खूप महान आणि त्या महान व्यक्तीबरोबर बोलण्या एवढा मी तर काय मोठा नाही आहे.
संविधानाचा हा अमृत महोत्सव सादर करतोय आपण, हा खरोखरच आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. लोकशाहीची संस्कृतमध्ये व्याख्या आहे, जनैः जनहितार्थाय जनानाम एव निर्मितम लोकतंत्रम भारतस्य वसुधायाम विराजते. अशी ही भारत देशाची लोकशाही संपूर्ण जगासाठी आज आदर्श ठरलेली आहे आणि या लोकशाहीसाठी मार्गदर्शक तत्व ही संविधानात लिहिली गेली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार.
मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, साथ ही इस्तकबाल करता हूँ. नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम. क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हुब्बुल वतनी निस्फुल ईमान. देखिए जनाब वाला,
न्याय, समता, बंधुत्व मूल्यातून हा देश महान आहे. न्याय, समता, बंधुत्व या मूल्यातून या देश महान आहे. धर्म आमचा धर्मनिरपेक्ष, धर्म आमचा धर्मनिरपेक्ष धर्मग्रंथ या देशाचा संविधान आहे. उपस्थित सज्जन हो, लोणावळा शहर संविधान गौरव समिती यांच्या वतीनं संविधान अमृत महोत्सव मोठ्या थाटामाटात सर्वांच्या विचाराने एक संघ होऊन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी आपले इथं विचार मांडलेले आहे आणि मांडतीलही. संत तुकाराम म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि आपण उपस्थित सर्व जण, आपल्या सर्वांच्या चरणी कोटी कोटी वंदन. एखादा कार्यक्रम ठरवल्यानंतर आपल्याला त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागतं, त्यासाठी प्रचंड वेळ द्यावा लागतो, प्रचंड अभ्यास करावा लागतो. आजचा कार्यक्रम ठरवताना दत्ताभाऊंना किती त्रास झाला असेल, किती विचार करावा लागला असेल, वाघमारे साहेबांना किती विचार करावा लागला असेल, कसं प्लॅनिंग केलं असेल, याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे भरपूर अभ्यास करावा लागतो. मग संविधान
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराचा पगडा बाबासाहेबांच्या सर्व कार्यपद्धतीमध्ये आढळून येतो. ते महाराष्ट्र आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. आज या ठिकाणी भारतीय संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्तानं लोणावळा शहरातील विविध जाती धर्माच्या सहकाऱ्यांना अपील केलं की या देशाचा संविधानाचा अमृत महोत्सव आपण साऱ्यांनी मिळून एकत्र साजरा केला तर त्याचा परिणाम काय होईल आणि संकल्पना मी आमच्या सहकाऱ्यांकडे मांडली. त्या सर्व सहकाऱ्यांनी ती सूचना माझी स्वीकारली. त्या सर्वांना मी हात जोडून वंदन करतो, नमस्कार करतो, जय भीम करतो. का संगत चांगली असली की पंगत चांगली होते आणि म्हणून आजची जी पंगत आहे विविध जाती धर्माच्या मोत्यांनी एकत्र आलेली आहे. पूजनीय भंते उपस्थित आहेत, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आहेत, बोरी समाजाचे आहेत, हिंदू समाजाचे आहेत, ख्रिश्चन समाजाचे आहेत. खरं तर आज लोणावळा शहराने एक आगळा वेगळा उपक्रम पाहिला की आपण सगळे एकत्र आल्याच्या नंतर एक चांगला संदेश या शहरातील, तालुक्यातील आणि देशातील जनतेपुढे घेऊन जाता येतो. आणि ह्या संविधानाचा गौरव करण्याकरता या लोणावळा शहरातील सर्व धर्मीय एकत्रित आले, त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं असं मी सर्वांना विनम्र आवाहन करतो. अनेक शंका कुशंका आहेत आणि संविधान कसं असलं पाहिजे, संविधान नेमकं काय आहे, प्रचारामध्ये भाषणामध्ये संविधानाचा उल्लेख केला जातो, परंतु प्रत्यक्षात संविधान दुर्दैवी घटना घडली. परभणीला संविधान प्रतिकृतीची मोडतोड केली आणि त्या ठिकाणी जी दंगल उसळली आणि त्यातून जे समाजामध्ये भेदभाव अंतर निर्माण झालं आणि आपण जर आपल्या लोणावळा शहरामध्ये सर्व समाजाला एकत्रित केलं आणि संविधानाचा गौरव केला तर हा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला जाईल, संपूर्ण
की संविधानाला ह्यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सव आपण साजरा करणार आहोत संविधानाचा आणि त्या संकल्पनेला सर्व लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी इमिजिएटली लगेच त्यांनी साहेबांना पाठिंबा दिला आणि आपण असा कार्यक्रम करायचा आहे की सर्व जाती धर्माचे लोणावळा शहरातील लोक एकत्र येऊन संविधानाच्या 75 प्रतींचं वाटप करायचं असं साहेबांनी सांगितलं आणि तो कार्यक्रम आपण सगळ्या लोकांनी मिळून एकत्रित की
यानंतर पुढे करण समाजाचे गरुडे करण येऊन आपली संविधान प्रत आणि सन्मान चिन्हाचा स्वीकार करायचा आहे. मी नारायण भाऊ याने आणि सेवालाल समाजाचे कोणी प्रतिनिधी असतील तर त्यांनी कृपया भोंडे हायस्कूलचे थत्ते मॅडम असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावे. भरतभाऊ परदेशी सर्व मान्यवरांना विनंती करतो की इथं
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.